महाशिवरी शिवरात्रीच्या पर्व काळामध्ये देशामधील बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाचवं ज्योतिर्लिंग असलेल्या वैद्यनाथाच्या दर्शनासाठी परळीमध्ये भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. वैद्यनाथ मंदिराला महाशिवरात्री निमित्त आकर्षक अशी फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. मध्यरात्री बारा वाजल्यापासून मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. संध्याकाळी सहा वाजता बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या हस्ते शासकीय महापूजा केली जाणार आहे. महाशिवरात्री निमित्त प्रभू वैद्यनाथाची अलंकारिक महापूजा करण्यात येते. यावेळी प्रभूंना विविध दागिने घातले जातात. अलंकारिक पूजेचं मनमोहक रूपाने भक्तांचे नेत्र निपुण जात आहेत. वैद्यनाथाच्या स्पर्श दर्शनाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र शिवरात्रीच्या निमित्ताने याच अलंकारिक पूजेचं दर्शन घेण्यासाठी शिवभक्तांनी गर्दी केली आहे.
या परिसरामध्ये किमान दीडशे कॅमेरे कार्यरत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही पोलिसांना या कॅमेऱ्याची स्क्रीन उपलब्ध करून दिलेल्या आहेत, जेणेकरून सर्व ठिकाणी सुरक्षेची व्यवस्था आणि भाविकांना त्या ठिकाणी मॉनिटर करता येईल. या तिन्ही लाईनच्या व्यवस्थेच्या दरम्यान पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे. या ठिकाणी भाविक आले, त्यांचं सुलभ दर्शन व्हावं आणि त्यांनी सुखरूप घरी पोचावं अशा दृष्टीने आम्ही या ठिकाणी व्यवस्था केली आहे.